जळकोट तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी इच्छुकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जळकोट तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाच्या उमेदवारांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तसेच शिवसेना शिंदे गट या पक्षाच्या वतीने शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केले. हे उमेदवारी अर्ज भरत असताना अनेक पक्षाकडून ऐनवेळी उमेदवार बदलण्यात आले. त्यामुळे अनेक दिवसापासून काम करणाऱ्या इच्छुक उमेदवारामध्ये नाराजगी पसरली होती. उमेदवारी भरताना अनेकांनी पक्ष, अपक्ष व पक्षाचा उमेदवारी अर्ज भरला होता. ज्या उमेदवारांना पक्षाची उमेदवारी मिळाली नाही, त्यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला आहे. जळकोटहून ओमकार सोनटक्केसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Jalkot, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.